आई, बघ ना, माझी गिली किती लांब गेली. खरंच? पण किती लांब गेली हे कसं कळणार? मोजायचं का? अरे हो, आपल्या पायांनी मोजून बघ. चल, सुरुवात कर. एक, दोन, तीन, चार, पाच. आई, पाच पावलं गेली माझी गिली. वा, शाबास. आता चल, आपली मार्बल घसरवू आणि हातांनी मोजून बघू ती किती लांब जाते. एक हात, दोन हात, तीन हात. आई तीन हातांवर गेली. खूपच भारी. मोजमाप करणं म्हणजे फक्त आकड्यांचं नाही, तर अनुभवातनं शिकणं. आई, उद्या मी आपलं अंगण मोजणार आणि दारापासून झाडापर्यंतची लांबी. आणि मग तूच सांग, आपल्या घरातील सर्वात मोठी गोष्ट कोणती? हो आई.